मोधळपाडा येथे स्वच्छ, साक्षर, सुंदर आणि समृद्ध गाव उपक्रमाला सुरुवात. सुरगाणा तालुक्यातील कळमणे ग्रामपंचायत अंतर्गत मोधळपाडा येथे गावकऱ्यांचे स्थलांतर थांबवून स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी तसेच सर्वांगीण गावविकास साधण्यासाठी विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात स्वदेश फाउंडेशनचे पदाधिकारी श्री अरुण सुंबर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत तर कल्पना महाले मॅडम यांनी गावाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. यावेळी गावातील पुरुष, महिला तसेच तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. या कार्यक्रमादरम्यान गावकऱ्यांनी एकत्र येऊन स्वच्छ गाव, सुंदर, साक्षर आणि समृद्ध मोधळपाडा हे ध्येय निश्चित केले. गावचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी सामूहिक सहभागातून काम करण्याचा निर्धार यावेळेस व्यक्त करण्यात आला. या निर्णयानंतर गावकऱ्यांनी उत्स्फूर्तपणे विकास कामांना सुरुवात केली आहे. संपूर्ण कार्यक्रम गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि सकारात्मक सहभागाने यशस्वीपणे पार पडला. सर्व ग्रामस्थ मोधळपाडा. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, MD Medicine, DNB Nephrology, ESC Nephrology, European Renal Association, EDTA, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव.